केलं जात आहे. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांना विनंती राहील, या ठिकाणी भक्ती शक्ती चौकाच्या वतीनं आणि या परिसराच्या वतीनं, पिंपरी चिंचवडच्या परिसरा वतीनं, समाज बांधवांच्या वतीनं आपलं मनापासून स्वागत करण्यासाठी व्यासपीठावर या ठिकाणी शुभागमन करावं अशी आपल्याला विनंती करतो. आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी मराठा क्रांती आंदोलनासाठी उपोषण केलं त्या उपोषणकर्त्यांच्या वतीनं आपल्याला विनंती आहे, आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांना विनंती केली जात आहे, कृपया या ठिकाणी यावं. या ठिकाणी भक्ती शक्तीच्या या पवित्र भूमीमध्ये पवित्र शिल्पाच्या समोर आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करून मी आदरणीय जरांगे पाटील यांना विनंती करतो, आपण व्यासपीठाकडे यावं. आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत केलं जात आहे. आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील.